आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
सदतीस लाखांची दारू जप्त, आचारसंहितेचा मुहूर्त शोधताच एक्साइजला आली जाग, वर्षभर कुंभकर्णी झोपेत असलेल्या विभागाचा दिखाऊपणा का? धुळे महानगरपालिका निवडणुकीची आचारसंहिता लागू होताच राज्य उत्पादन शुल्क विभागाला अचानक जाग आली आहे. मुंबई आग्रा महामार्गावर भरदिवसा ॲग्रोटेक्नर्स कंपनीच्या नावाखाली बनावट दारूचा कारखाना राजरोसपणे सुरू होता, तेव्हा अधिकारी नक्की काय करत होते हा प्रश्न आता उपस्थित होत आहे. नाताळ आणि एकतीस डिसेंबर जवळ आल्यावरच विभागाला धाडसत्र राबवण्याची आठवण का झाली? वर्षभर या बेकायदेशीर धंद्याकडे सोयीस्कर डोळेझाक करून आता केवळ आचारसंहितेच्या नावाखाली कारवाईचा दिखावा केला जातो आहे का, असा संतप्त सवाल नागरिक करत आहेत. देवभाणे शिवारातील हा कारखाना काही एका दिवसात उभा राहिलेला नाही, मग इतके दिवस विभागाची गुप्तचर यंत्रणा झोपली होती का? या कारवाईत पथकानं सदतीस लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल आणि प्रफुल्ल भोई याला अटक केली असली तरी हे यश नसून प्रशासनाच्या निष्काळजीपणाचा पुरावा आहे. लाखो रुपयांचं स्पिरिट आणि बनावट मद्य तयार होत असताना बीट निरीक्षकांपासून ते वरिष्ठांपर्यंत कोणालाच याची भनक लागू नये हे हास्यास्पद आहे. केवळ निवडणुकीच्या काळात वरिष्ठांना आकडेवारी दाखवण्यासाठी आणि टार्गेट पूर्ण करण्यासाठीच ही धडक कारवाई झाली आहे का? आता एक गुन्हा दाखल करून विभाग आपली पाठ थोपटून घेणार असेल तर या अवैध धंद्याचं मूळ कधीच नष्ट होणार नाही, हेच यातून स्पष्ट होतंय. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, धुळे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.